आज आपण स्वामी समर्थांची एक अनोखी कथा बघणार आहोत, अनाहुत पाहुणा. ज्यावेळी एका गरिबाच्या घरी जातो त्यावेळीची ही कथा आहे. बघा, अक्कलकोटात एक गरीब शेतकऱ्याचे छोटेसे घर होते. त्याचे नाव गणू होते. रोजच्या कष्टातच त्याचे जीवन जात असे, पण मनाने तो अतिशय भक्त होता. स्वामी समर्थावर त्याचा अढळ विश्वास होता. एक दिवस रात्री उशिरा दारावर ठकठक झाली. गावात वादळ चालू होतं. विजांचा कडकडाट आणि पाऊस मुसळधार. गणूने दार उघडलं तर एक साधा भिकाऱ्यासारखा दिसणारा प्रवासी उभा होता. तो म्हणाला, बाळा, रात्र अंधारी आहे, थोडी विसावयास जागा देशील का? त्यावर गणू थोडा दचकलाच. स्वतःचं घरही छोटं, जेवायला तर काहीच उरलं नव्हतं. पण त्याच्या मनात एकच विचार आला होता, स्वामी म्हणतात, येणारा पाहुणा म्हणजे देवच. त्याने त्या प्रवाशाला घरात घेतलं. त्याला स्वतःची चटई दिली आणि स्वतः कोपऱ्यात बसला. घरात जे थोडे उरले सुरलेले भाकरीचे तुकडे होते ते त्याला वाढले. त्या प्रवाशाने शांतपणे जेवलं, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच तेज निर्माण झालेलं होतं. घरभर एक वेगळीच शांतता पसरलेली होती. रात्री गणूला झोपही लागत नव्हती. समोरचा प्रवासी झोपला नव्हताच, उलट मंद हसू त्याच्या चेहऱ्यावर कायम दिसत होतं. गणूला वाटलं, हा कोण साधा माणूस नाही. पहाट होताच गणू पाणी आणायला बाहेर गेला आणि परत येऊन पाहतो तर काय, तो प्रवासी गायबच झालेला होता. पण जागेवर एका चंदनाचा दिवा लावलेला होता आणि एक मोठा प्रसादाचा लाडू ठेवलेला होता. गणू हादरला. त्यावर त्याच वेळी घराच्या कोपऱ्यातून स्वामींचा आवाज ऐकू आला, गणू, पाहुण्यांशी जे प्रेमाने वागशील ते माझ्याशीच वागल्यासारखं. मीच आलो होतो तुझ्या घरी, तुझ्या भक्तीने मला ओढून घेतलेलं होतं. गणूच्या डोळ्यातून पाणी आलं. त्या दिवसापासून त्याचे नशीबच बदलले. शेतीत भरघोस पीक, घरात समाधान आणि मनात कायम स्वामींची झलक. त्यावर ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता ह्याचा बोध काय ह्या कथेचा, तर ह्या कथेचा संदेश कसा दिलेला आहे बघा. स्वामी प्रत्येक रूपाने येऊ शकतात, आपण फक्त मनाने तयार व्हायला हवे.
अतिथी देवो भव. इतरांना दिलेली मदत म्हणजेच स्वामींची केलेली सेवाच. भक्तीला नेहमीच उत्तर मिळते. वेळ आली की स्वामी स्वतः पाठ फिरवत नाहीत. बघा, ही कथा तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.